नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान या घटकाबद्दल किंवा या योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, यापूर्वी विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाचे 5 व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत. ते व्हिडिओ आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांचे, योजनांचे असून ते सर्व व्हिडिओ बघा, म्हणजे या विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत कोणकोणते कार्यक्रम राबवले जात आहेत याची इत्थंभूत माहिती आपणास मिळेल. मित्र हो, बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी शासन अनुदान देत असून याचा मुख्य उद्देश म्हणजे हिरव्या वैरणीच्या तुटवड्याची गंभीर समस्या सोडवण्यासाठी मराठवाडा व विदर्भातील 19 जिल्ह्यातील 22,000 एकर क्षेत्रावर बहुवार्षिक चारा पिके लागवडीसाठी शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे व ठोंबे पुरवठा करण्यात येणार असून वाटप करण्यात येणारे ठोंबे प्राधान्याने महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ व पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्या प्रक्षेत्रावरून खरेदी करण्यात येणार आहे, करायचे आहे. अनुदानाचे स्वरूप प्रति लाभार्थ्यास 6,000 रुपयांचे बियाणे व ठोंबे 100% अनुदान तत्वावर वाटप करण्यात येणार आहे आणि एकूण लाभार्थी संख्या 22,000 असणार असून शेतकऱ्याकडे आता लाभार्थी निकष नेमके काय आहेत? शेतकऱ्याकडे किमान 3 ते 4 दुधाळ जनावरे असावीत. शेतकऱ्याकडे किमान 1 एकर जमीन असावी. या जमिनीवर चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असावी. वैरण उत्पादनासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे व ठोंबे वाटप योजनेचा लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. मोफत बियाणे व ठोंबे वाटप योजनेचा प्रकल्प संचालकांनी स्वतंत्र तपशील ठेवून तसेच ठेवावा. तसेच लाभार्थ्यांनी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लाभ घेतला नसल्याची खातरजमा प्रकल्प संचालकांची राहील. तर अशा प्रकारे मित्र हो, बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी 100% अनुदान मिळत असून मोफत या चारा पिकांचे ठोंबे किंवा बियाणे आपल्याला मिळत आहे. याचा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी लाभ घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा 6वा भाग असून यापूर्वी 5 भाग प्रसारित झालेले आहेत. ते 5ही भाग आपण बघा, म्हणजे आपल्याला विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प योजना नेमकी काय आहे आणि कोणकोणत्या कार्यक्रमांसाठी या योजनेच्या माध्यमातून अनुदान दिलं जात आहे याची आपणास माहिती होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.